साईनाथ महाराज की जय. बघा, फोटोग्राफर असा उपस्थित आहे इथे आमचा फोटो काढण्यासाठी. तो सहावा कुंड, पाणी सहावा कुंडामध्ये आम्हाला भेटलेला आहे राजदादा अशा. तर आमची जर्नी इथून स्टार्ट झालेली आहे. हॅलो गाईज, नमस्कार मित्रांनो, सुमित पाटील चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. सर्व कसे आहेत? I hope सर्व मजा असेल. मंडळी, आज आपण जाणार आहे, तुम्ही टायटल बघितलं असेल, कुठे जाणार आहे तुम्हाला समजलं असेल. तर चला मंडळी, आता आपण सुरुवात करूया, निघूया. चला तर सर्वात पहिले आपण कुलदेवाचं दर्शन घेऊ, कारण की आज रविवार आहे आणि रविवारी मी कुलदेवाचं दर्शन घेतोय आणि मगच निघतोय. तर चला मंडळी, आपण आता निघूया. चला, आता आम्ही इथून आता नारळ असा घेतोय, ओटीचं सामान पण घेतोय. आमच्या पूजा भंडारचं इथे दुकान आहे अशा प्रकारे. आणि नानाबा काय करतोय, स्पेशल नारळ सोलून देत आहे. <laughs> तर माझ्यासोबत आहे प्रज्ञा पण आणि सिट्टीवाला नुसता वाजत आहे. अरे कुठे आहे? हा घे, तुला पाहिजे ना. हा घे मग. येलकोट येलकोट, जय मल्हार, सदानंदाचा येलकोट. चला इडली तू घेते का? नको. चला तर म्हणजे नाश्ता पण करून झालेला अशा प्रकारे. आता बापगावला आहे आम्ही. आता वाजलेले 10, 10:30 झालेले आहेत. आता बघूया किती वाजता पोहोचायला आम्हाला. तर चला तर पेट्रोल टाकलेलं आहे गाडीमध्ये, आता आम्ही निघालेलो आहे आता बापगाववरून. चला यो बघा, पडघ्याच्या मच्छी मार्केटमध्ये पोहोचलेलं आहे. सुका मच्छी बाजार घ्यायचं आहे का? बाजार मच्छी बिच्छी घ्यायचे?
Sharp right onto Mumbai.
सुकी मच्छी, सुकी मच्छी, सुकी मच्छी, 150 रुपया, 150 रुपया. नाही, 600 रुपये किलो आहे भाई, 600 रुपये. आम्हाला भेटलेलं आहे राजदादा, अशा प्रकारे थांबलेले आहे.
Continue on Padshahpur Inner Road for 1.5 kilometers.
कुठला रस्ता आहे ह्यो? Borivali रस्ता, बोरिवलीचा रस्ता असायला थांबलेला आहे. हे बघ काय रस्ता आहे, एकदम भारी आहे असा रस्ता. त्याच्यापेक्षा आपला राईमध्ये भारी रस्ता आहे ना का? अरे बाबा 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 बाबा. हे बघा मंडळी, भन्नाट असं जंगल आहे एकदम. आणि आम्ही तिथं दोघंच म्हणजे एकच आमची गाडी चाललेली आहे रस्त्यामध्ये. एकदम भारी असा क्लायमेट, एकदम शांत एकदम. रात्रीची इथे लाईट्स वगैरे काही नाही आहे, तर त्यामुळं लवकरात लवकर आम्ही दर्शन घेऊन घेणार आहे. चला थोडासा आता उसाचा रस पिऊया इथे. तर आम्ही पोहोचलेलो आहे. बस किती मिनिटं पोहोचू आपण? 10 मिनिटां पोहोचू ना? हां, 12-13 मिनिटामध्ये पोहोचू आम्ही आता. तसं ambadi चौक आहे इथे, चौकामधून आम्ही इथे थोडंसं थांबलो आहे. आम्ही नॉनस्टॉप आलेलो आहे इथे ambadi ला आणि मग इथून 6 किलोमीटर फक्त राहिलेलं आहे. तर आम्ही आता पोहोचतो. आता वाजलेले आहेत 12 वाजलेले आहेत दुपारचे. सर्वप्रथम आम्ही पोहोचलेलो आहे गणेशपूरला. कुठलं मंदिर आहे?
भीमेश्वर.
भीमेश्वर मंदिर आहे बघा,
भीमेश्वर महादेव मंदिर.
भीमेश्वर महादेव मंदिर असं आहे इथे. आणि इथे एक कुंड पण आहे. तर थोडंसं इथे पण आता हातपाय वगैरे धुवा आणि मग दर्शन घ्यायला जाऊ आम्ही. आणि आता आपण नंतर vajreshwari देवीच्या इथे जाऊ आपण. हा
भिजू दे ना.
चेंजिंग वगैरे केलेली आहे मस्तपैकी. आणि इथे कुंडाजवळ पोहोचलेलो आहे आम्ही. हे बघा इथे एक असा कुंड आहे आणि इथे एक आहे आणि तिकडे एक जवळ कुंड आहे. तर बघूया थोडंसं फ्रेश वगैरे होऊया आणि मग दर्शनाला जाऊया. हो ना, जा ना मग. हा उन्हान तापले ना पाणी, उन्हान तापले. हा हा बस. तर मंडळी इथं 7 कुंड आहेत इथे, 1 2 इकडचं 3 आहे आणि अजून पुढे एक आहे ते दाखवतो मी तुम्हाला. तर आता थोडंसं इथे
चला आता रेसिपी केलेली आहेत. आता आंघोळीला पहिल्या कुंडामध्ये.
गरम आहे बघा. चला आता दुसऱ्या कुंडाची गर्दी आहे, तर आता आपण इकडे जाऊया.
हे मीडियम आहे गरम, सगळ्यात जास्त तो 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 गरम आहे. इथे दाखव ना. चला आता आपण चौथा कुंड जाऊ, चौथा कुंड धुला
याच्यात नाही धुतला, नाही धुतला.
झाला. चला
कुठे जायचंय?
चल सफर पकड खाली आहे तो.
पाणी मागा ना त्यांच्याकडून. पाणी कमी झालेलं आहे वाटतं. हे बघ पाणी कमी झालेलं आहे.
हा, पाणी कमी झालं.
चिकट आहे, चिकट आहे, हा चिकट आहे.
त्यामध्ये अंघोळ धुलेले अशा प्रकारे चौथा कुंड झाला यो. <laughs> प्रथम मगन पाणी आणायला गेली. <laughs> नाही तर पडशील तू. हे बघा मित्रांनो, असं इथे सहावा या तीन झाले इकडे, चार पाच, हे चार झाले ना, हा चार झाले, हे पाच आणि सहा, आणि एक पाण्यात एक कुंड, तर त्याच्यात पण जाऊ. साती कुंड्यामध्ये आंघोळ धुणार आहे. हे बघा इथे पाचवा, सहावा आणि हा एक सातवा, हे सातवा एक कुंड आहे इथे.
असे ना उडी मारणार आहेत कुंडामध्ये.
वरती वरती असं आहे का? असंच असं आहे का? मध्ये खोल आहे का?
हळू हळू पडल्या बाहेर नाही कोण काढायला येणार. हे बघ पाणी असं खोल गेलेलं आहे.
नाही भिजला की डोका. अरे पाऊस जसं पडला ना काल रात्री. तो सहावा कुंड पाणी धुले सहावा कुंडामध्ये. हा
तिकडे जायला लागल,
आता हे सातवा आहे, पाण्याच्या आतमध्ये आहे नदीमध्ये.
इथून कसं जायचं? तिकडून जायला लागल.
नाही इथून जायला लागला असंच. उडी मारशील तू? चला आता. आणि इथे असं साईबाबाचं मंदिर पण आहे बघा. बघा फोटोग्राफर असा उपस्थित आहे इथे आमचा फोटो काढण्यासाठी. नाही ये फोन में भी फोटो निकाला है बहुत मैंने. ही बघा किती घाबरलेली आहे, <laughs> पाण्यात घाबरते. खड्डे आहे ते वाचून नाही मला पोहता नाही देखते. <laughs> चल आता इथं.
अरे बापा बोलाय.
बाबा बाबा जास्त खाली आहे येतो पाणी.
हे बघा अशा प्रकारे सातवा कुंड आहे आणि भरपूर खोल आहे. जाते तू खाली? नाही जात, मलाच जायला लागेल वाटतं खाली. पूर्ण पाण्याचं कमी आणि रविवार असल्यामुळे थोडी पब्लिक पण जास्त आहे अशी इथे.
यांना काही उतरता येतच नाही. जागा शोधताना कुठल्या उतरू असा.
गाडी चावी आहे, गाडी चावी पडली तर बस चुकून गेली.
जा जा. हो उतरता येतं का बघू, किती पाणी जास्तच खोल आहे जरा.
चिकट जास्त आहे म्हणून
हे पडला बाबू पडला. हलवा पडाल खाले.
जास्त नसेल का?
अय हलू जरा.
ठीक आहे, आता काय पायावर
चला या वरती, या वरती या.
दगडात चाल लागली जास्त.
आता वरती कसं याल?
आता वरती वरती यायला जागा नाही मला वाटतं.
चिकट आहे हा ते इथं. इथल्या सटकलं ना डायरेक्ट खाले कुंडान जाल. झाली अंघोळ?
ते स्लिप होतो इथं बाई. तर हिने माझ्या गाडीची चावी घालवलेली आहे, आता हिला शोधायला लावणार आहे.
पाण्यात पोहता कोणला येतं तो शोधल.
हे बघ, हे बघ, उंदीर बघ.
हे उंदराने पाडली. हे पावता येई नाही ना काही नाही.
तर अशा प्रकारे आमची आंघोळ पण झालेली आहे. आणि हे बघा आकांक्षाने काय आणले बघा, हे पाणी आणले घरी न्यायला तिने. <laughs> अभि घरी नेणार आणि पाणी आणले बघा नी.
माझ्याला पाणी मागा पादू आला मग.
मी निघालेलो आहे 2 वाजता आता दर्शनासाठी. तर आता थोडीशी गर्दी वगैरे कमी झालेली आहे बघ कुंड अशी. बघा लाईन अशी आहे, पण अशी एवढी लाईन आहे, एवढी एवढी लाईन अशी भरपूर आहे गर्दी रविवार असल्यामुळे.
काय को लिया है तूने इतना बड़ा फोन?
प्रकारे आमचं दर्शन झालेलं आहे मस्त छान असं. आणि आकांक्षाने आणलेला प्रसाद घेतलेला आहे. काय घेतले? लाया लाया पॅकेट नवीन काहीतरी आहे प्रसाद.
नाही, काहीतरी आहे प्रसाद. घेतला म्हणून घेतला.
बघूया टेस्टी काहीतरी नवीन. तर बघू आता इथे पाणी पिऊ थोडंसं. मंडळी, अशा प्रकारे आमचं दर्शन खूप छान असं झालेलं आहे. आणि हिने बॅग भरपूर न बघा प्रसाद आणि खेळणे घेतलेले आहे. तिला खेळणे आधी
एक पण खेळला घेतला रे.
एक पण नाही खेळणा घेतला, <laughs> पूर्ण नाही घेतला बारक्या. तर आता आम्ही जाणार आहे प्रति शिर्डी. प्रति शिर्डी जाणार, थोडंसं दर्शन घेऊ आणि तिथे थोडंसं प्रसाद आहे, म्हणजे थोडासा प्रसाद वगैरे खाऊ आणि मग निघू. तर आता वाजलेले आहेत, किती वाजलेले आहेत मंडळी? आता 4 वाजलेले आहेत. तर तिथे दर्शन होता होता मला वाटतं 4:30 होतील इथे, 4:30-5 वाजतील आम्हाला इथे. बघा किती आणि खूप भारी अशी हवा येते, एकदम वातावरण खूप मस्त आहे. ओम साईराम.
ओम साईराम.
प्रति शिर्डी. दे आवाज, दे आवाज दे.
तुम्हाला आवाज येतो तुमचा भाऊ, तुमचा भाऊ
हे बघ आकाशाचा भाऊ चालू आहे इथं.
तुम्हाला आवाज येतो ना ते.
प्लास्टिकची बदका.
तुम्ही
चला, आमचा असं शिर्डीचं दर्शन पण झालेलं साहेबाचा, खूप छान वाटलं. थोडंसं थांबलो आम्ही 15-20 मिनटं आणि मस्त वाटलं, एकदम शांत वातावरण. मग आता थोडीशी भूक पण लागलेली आहे आणि आम्ही जास्त काही खाल्लेलं पण नाही, जेवण वगैरे केलं नाही. तर आता थोडंसं जेवण करू आणि मग निघूया. आता वाजले किती वाजले?
4:45.
4:45 झालेले आहेत अशा प्रकारे. तर चला आता मंडळी निघूया. मंडळी, जस्ट मी पोहोचलेलो आहे घरी आणि आता वाजलेले आहेत, हे बघा 7 वाजून 17 मिनटं झालेले आहेत. तर आम्ही 5, 6, 7 म्हणजे आम्हाला जवळजवळ 2.5 तास गेले. तर थोडासा ब्रेक वगैरे घेतला आम्ही, नाश्ता वगैरे केला आणि मग निघालेलो आहे. तर चला मंडळी, तुम्हाला ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका सुमित पाटील ब्लॉगवर. तर चला मंडळी, बाय बाय.